नाशिक येथील शंकराचार्य न्यासांचे बालाजी मंदिर हे खूप प्रसिद्ध आहे. तसेच येथील शिस्त, स्वच्छता व टापटीप याबद्दल ते खूपच प्रसिद्ध आहे. आणि इथे या मंदिरामध्ये बालाजीची अतिशय सुंदर अशी मूर्ती आहे. तसेच परिसर भव्य असून सर्वत्र झाडी आहेत. त्याशिवाय इथे केळीच्या बागा वगैरे लावलेल्या आहेत. आणि असे हे बालाजीचे मंदिर आम्ही नाशिकमध्ये असताना पाहावयास गेलो होतो. आपण समोर पाहत आहात हे मोठे मंदिर आहे. तर या मंदिरामध्ये आत प्रवेश केल्यानंतर आम्हाला सुरुवातीला खूप सुंदर अशी फुलांची रांगोळी काढलेली दिसली आणि ही रांगोळी खूप सुबक आणि सुंदर अशी रांगोळी होती. तर आपण पाहत आहात की हे इतकं स्वच्छ आणि सुंदर बालाजीचं मंदिर नाशिकपासून फक्त आठ ते दहा किलोमीटर अंतरावर आहे. आणि या मंदिरामध्ये प्रस आत प्रवेश केल्यानंतर खूप प्रसन्न वाटतं. समोर हा मोठा मंडप आहे आणि ही आपण समोर पाहत आहात ही फुलांची रांगोळी इतकी सुबक आणि सुंदर काढलेली आहे. आणि आत बालाजीची देखणी मूर्ती आपल्याला समोर दिसते आहे. तर असे हे बालाजी मंदिर नाशिकमध्ये आपण जेव्हा जाऊ तेव्हा सर्वांनी अवश्य पाहावं. आणि या मंदिराच्या सभोवतालचा परिसर खूपच सुंदर आहे.
मंदिराच्या समोरील पितळी दीपस्तंभ खूप उंच आहे आणि आता आम्ही मंदिराच्या मंदिराच्या मागील बाजूस आम्ही चाललेलो आहोत. तर आपण पाहूया मंदिराच्या मागील बाजूला देखील सुंदर अशी वनराई आहे आणि मागील बाजूस आपल्याला इथे झाडी भरपूर दिसते. त्याशिवाय आपल्याला पलीकडे एक सुंदर असा नदीचा प्रवाह वाहताना दिसतो आणि ही गोदावरी नदी आहे आणि या नदीमध्ये सोमेश्वर धबधबा हा देखील मोठा धबधबा असून तो पाहण्यासारखा आहे आणि बरेचसे लोक हा धबधबा पाहिल्यानंतर मंदिरामध्ये या बालाजीच्या मंदिरामध्ये येऊन दर्शन घेतात. तर असा हा पाठीमागचा परिसर देखील रम्य परिसर आहे आणि या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे इथे स्वच्छता व शांतता आपल्याला नक्कीच पाहायला मिळते. तसेच आपण मागील बाजूस आत्ता आपण जात आहोत हे पद्मावती देवीचं मंदिर आहे आणि जिथे बालाजीचं देऊळ असतं तिथं पद्मावतीचं देखील देऊळ असतं. तर पद्मावतीच्या ह्या मंदिरामध्ये पद्मावतीची अतिशय सुंदर अशी मूर्ती आहे आणि मूर संपूर्ण मंदिर किती स्वच्छ आहे हे आपण समोर पाहत आहात. तर पाठीमागच्या बाजूला केळीच्या बागा देखील त्यांनी लावलेल्या आहेत आणि असं हे सुंदर मंदिर नाशिकच्या अगदी जवळ असल्याने बरेचसे लोक इथे सुट्टीमध्ये किंवा शनिवारी रविवारी वीकेंडला या मंदिरामध्ये दर्शनासाठी येत असतात.
Look at the big wide world we're living in. Yeah, I'll keep running until I discover it. I know I've got time. I know I've got time. Can't be wasting my time. You make friends all along the way to break bread on another day. Always there to give you advice, help you find the wrong from the right. Even when you're not in their sight, you'll be alright. Just look at the big wide world we're living in. Yeah, just keep running until you discover it. Yeah, you'll be amazed at how far we can go. So what are we waiting for? I know I've got time.
आता आम्ही शंकराचार्यांच्या समाधीस्थानाकडे निघालेलो आहे. हे समाधीस्थान असून हे देखील खूप सुंदर असं याची रचना केलेली आहे. आतमध्ये शिवलिंग आहे आणि इथली स्वच्छता आणि टापटीप पाहून खरोखरच आपलं मन खूप प्रसन्न होतं. त्याच्या बाहेरील बाजूस गणपतीचे मंदिर आहे आणि असं हे संपूर्ण बालाजी मंदिर आपल्याला पाहायला साधारण एक तास तरी लागतो आणि तिथे आपला वेळ इतका सुंदर जातो. तर असं हे बालाजीचं मंदिर नाशिकच्यापासून फक्त आठ ते दहा किलोमीटर त्र्यंबकेश्वर रस्त्यावर आहे. तर ते आपण जरूर पाहावं आणि नाशिक टुरिझमच्या एका या कार्यक्रमामध्ये ह्या मंदिराची भर पडलेली आहे. तर असं हे सुंदर मंदिर आपण पाहत आहात. हे नाशिकच्या जवळच असल्यामुळे आपण इथे एक भेट नक्की द्यावी. व्ही एस के पर्यटनतर्फे विनायक कुलकर्णी. धन्यवाद.